कोरोनाबद्दलचं तर सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहणार आहोत, पण एक महत्त्वाची बातमी औरंगाबादमधून आली आहे, कारण औरंगाबाद जिल्ह्यातल्या लासूर स्टेशनला रेल रोको करण्यात आलंय. आंदोलनकर्ते अक्षरशः रेल्वे ट्रॅकवर धावले, त्यामुळे रेल्वे अचानक थांबवावी लागली. सुदैवानं खूप मोठा अपघात टळलाय, पण आपण हे दृश्यांमध्ये बघू शकतो कसे हे आंदोलन थेट त्या रुळावर धावलेत आणि केवळ सुदैव म्हणून बचावलेले आहेत. दिल्लीतल्या शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. हे दृश्य बघून अक्षरशः अंगावर काटा येतोय, कारण हे सगळे आंदोलनकर्ते रेल्वे ट्रॅकवरच धावले. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम. सिद्धार्थ, खरोखर अंगावर काटा येणारी ही दृश्य आहे. ते कोण लोक होते ज्यांना स्वतःच्या जीवाचीही पर्वा नव्हती? आंदोलन करा ठीक आहे, पण त्यासाठी स्वतःचा जीव इतका धोक्यात घालायचा?
केतकी, हे कम्युनिस्ट पक्षातील सर्व शेतकरी संघटनांचे गट आणि किसान सभेचे हे आंदोलन होतं आणि आपण बघतोय की अगदी अंगावर काटा आणणारे हे व्हिज्युअल्स होते. लासूर रेल्वे स्टेशनवर हे आंदोलनकर्ते एकत्रित आले आणि त्यांनी जे आहे रेल्वे थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र रेल्वे अत्यंत वेगात होती, कारण या ठिकाणी त्या रेल्वेला थांबा नव्हता, त्यामुळे ही रेल्वे अत्यंत वेगाने स्टेशनमध्ये आली आणि कार्यकर्ते अचानक ट्रॅकवर गेले. अगदी सेकंद एक सेकंदाचा अवधी होता, जर कार्यकर्ते बाजूला हटले नसते तर एक मोठा अपघात या ठिकाणी झाला असता शेतकरी आंदोलनाचा. आणि अगदी जीवावर उदार होऊन हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं होतं. गाडीच्या बाजूला अगदी कार्यकर्ते उभे असताना रेल्वेवर ट्रॅकवर या ड्रायव्हरने अचानक ब्रेक मारला आणि पूर्णची पूर्ण गाडी या ठिकाणी थांबवण्यात आली. आणि त्यानंतर रेल्वेचे ड्रायव्हर असेल किंवा गार्ड यांनी खात्री केली की रेल्वेच्या खाली कुणी आलेलं नाहीये. त्यानंतर ही गाडी या ठिकाणी थांबली. तेवढा मोका या कार्यकर्त्यांना भेटला आणि सर्व कार्यकर्ते येऊन इंजिनच्या समोर थांबले आणि त्यांनी जवळपास अर्धा तास या ठिकाणी गाडी थांबवलेली आहे थांबलेली आहे. मात्र आता काही एक एक मिनिटाआधी ही गाडी आता माझ्या समोरून जाते, आंदोलन संपलेलं आहे. निश्चितच केतकी हे अत्यंत धोकादायक आंदोलन होतं. या ठिकाणी जर एखादा शेतकरी गाडी खाली आला असता किंवा दुर्दैवाने चिरडला गेला असता तर निश्चितच हे आंदोलन देशभर मोठ्या प्रमाणात चिघळलं असतं. एक मात्र नक्की आहे की शेतकऱ्यांनी किंवा जे काही आंदोलन करते असेल त्यांनी आपल्या जीवाची काळजी घेणं फार गरजेचं आहे. एक सेकंदाच्या काही भागावरून हा अपघात टळलेला आहे, नसता या ठिकाणी मोठी घटना घडली असती. केतकी
अगदी खरं सिद्धार्थ, आणि कोणाला ताब्यात घेण्यात आलंय?
केतकी आता हे जे आंदोलनकर्ते होते त्यांना पोलिसांनी या ठिकाणी जबरदस्ती ट्रॅकवरून बाजूला काढलेलं आहे. रेल्वे स्टेशनमध्येच कार्यकर्ते या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. कदाचित आता स्थानिक पोलीस आणि रेल्वे पोलीस काय भूमिका घेतात आणि ताब्यात तरी सध्या हे कार्यकर्ते आहेत, मात्र त्यांच्यावर काय गुन्हा, त्यांना अटक करण्यात येते का हे आपल्याला थोड्या वेळात कळेल. मात्र जवळपास पन्नास साठ कार्यकर्ते पोलिसांनी या ठिकाणी बळाचा वापर करून ट्रॅकवरून बाजूला केलेला आहे, त्यामुळे रेल्वे या ठिकाणाहून गेलेले. आता या कार्यकर्त्यांवर काय गुन्हा दाखल होतो किंवा त्यांना अटक होते हे पाहावं लागेल. केतकी.
धन्यवाद सिद्धार्थ या सगळ्या माहितीबद्दल. आंदोलन करताना कृपया तुमच्या जीवाची काळजी घ्या, जीवावर उदार होऊन अशा प्रकारे कोणतंही आंदोलन करू नका, इतकंच आवाहन आम्ही पुन्हा पुन्हा करतोय.